वैजापूर तालुक्यातील बळेगाव इथं सार्वजनिक बांधकाम अंतर्गत अंगणवाडी खोली स्लॅबचं काम चालू आहे. त्या कामामध्ये ग्रामस्थांना काही त्रुटी आढळून आल्या, त्यामुळे स्लॅबचं काम तात्पुरतं स्थगित आहे. नानासाहेब ठुबे या ठेकेदारानं हे काम घेतलंय, मात्र तो स्वतः किंवा त्याचे इंजिनियर कामावर प्रत्यक्ष हजर राहत नाहीत. स्लॅबसाठी केलेल्या स्ट्रक्चरचे गज बीमला व्यवस्थित जोडलेली नाहीत. या कामांमध्ये फक्त खडी आणि सिमेंट वापरले असून निकृष्ट दर्जाची वाळू वापरल्याचं दिसत आहे. केदार सूर्यवंशी, नवनाथ काळे, ज्ञानेश्वर तुपे, अमोल सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, अरुण सूर्यवंशी, तुळशीराम डोबाळ या ग्रामस्थांनी स्वतः काम पाहिले असून काम निकृष्ट दर्जाचं होत असल्यामुळं या कामाची सखोल चौकशी व्हावी आणि नियमानुसार काम व्हावे अशी मागणी करत त्यांनी हे काम तात्पुरते थांबवण्यास भाग पाडलंय. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
आपल्या बळेगाव येथे अंगणवाडीचं काम चालू आहे. मी स्वतः मिस्त्री आहे. मी वर चक्कर मारला, त्या स्लॅबची 9 इंचावर बांधी आहे, प्लस जो बीम येतो त्या बीमवर बेंड मारलेले नाही आणि जे खालचे बार येत्या ते फक्त बीममध्ये 1 इंच फसलेले आहे. परत पुढच्या साईडला पोट बीम दिलेला नाही, आडमध्ये बी बेंड उचलेलं नाही. हे काम आम्हाला पटेव नाही आहे. हे पूर्ण काम जी जाळी बांधलेली आहे ती ऊस तरून नवीन 2x2ची ज्यावेळेस जाळी होईल त्यावेळेस स्लॅब पडावा ही विनंती.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.